लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. वाळव्यात पंचवीस एकरातील ऊस आगीच्या भक्ष्यस्थानी, शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान. वाळवा आष्टा रस्त्यावरील म्हसोबा देवाच्या मंदिर पूर्वेकडील बाजूस नागठाणे हद्दीतील सुमारे पंचवीस एकरातील ऊस अचानक लागलेल्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. कुणीतरी अज्ञाताने खोडसाळपणाने ऊसाला आग लावली व एकाला लागून एक असणाऱ्या ऊसाला ही आग लागून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले, अशी माहिती स्थानिकांकडून समजली. हा सर्व ऊस हुतात्मा साखरच्या कार्यक्षेत्रातील नोंद ऊस असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी कारखाना प्रशासनास कळवले. कारखान्याच्या शेती विभागातील अधिकाऱ्यांनी पाहणी करून तातडीने अग्निशामक यंत्रणेस पाचारण करीत आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु शमलेली आग पुन्हा सुरू होऊन मोठ्या ऊस क्षेत्रात पसरली. अरुण कुबेर होरे, विजय राजकुमार होरे, रावसो भाऊसो होरे, महावीर नाभिराज होरे, महावीर व सुनील भीमराव पाटील, वसुधा दत्तात्रय देशपांडे, उज्ज्वला गोपाळ देशपांडे, जितेंद्र गजानन देशपांडे, अरविंद पुरुषोत्तम देशपांडे, सुरेश वसंत देशपांडे, महेश गोपाळ देशपांडे, अभिजित व अमित अरविंद देशपांडे, संजय भीमराव जाधव, विलास आप्पा जाधव, अमोल शामराव जाधव आदी शेतकऱ्यांचा सुमारे पंचवीस ते तीस एकरातील ऊस जळून खाक झाला. गतवर्षी देखील याच ठिकाणी ऊस जळाला होता. सलग दुसऱ्या वर्षी या शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याने शेतकरी चिंतातूर आहे.